हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rutu and Mamma's vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हे बजाजचं food processor, ते कसं यूज करायचं त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर कोणी घेण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप यूजफुल ठरणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गेली एक महिना झालं मी हे food processor वापर. तर पहिलं हे छोटं जार, हे छोटंसं जार भेटतं, त्याच्यात त्याच्यानंतर हे मोठं, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आणि त्याच्यानंतर हे सर्वात मोठं. ते तीन जार आणि हे सर्वात मोठं जार. तर अशा प्रकारचे हे चार जार आपल्याला या फूड प्रोसेसरसोबत भेटतात. आणि त्यानंतर अशा प्रकारची ही मशीन. तर मशीन दिसायला खरंच खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि खूप छान दिसते. तर या सर्व गोष्टी आपल्याला यासोबत भेटतात. तर वन बाय वन आपण पाहूयात ती कश त्या कशा यूज करायच्या. त्याच्यानंतर हे दोन मोठ्या जे जार आहे त्याचे हे मोठे दोन झाकण. त्याच्यानंतर हे सुरुवातीला मी म्हणजे काही काही गोष्टी आलेल्या आहेत ते दाखवते आणि ते कसं यूज करायचं हे नंतर आपण पुढे पाहणार आहोत. या साऱ्या गोष्टी या फूड प्रोसेसर सोबत आलेल्या आहेत. तर वन बाय वन आपण त्या कशा यूज करायच्या हे पाहणार आहोत. तर एवढी त्याची बाहेर भेटलेली आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात की पीठ कसं, हे जे जार आहे ह्याच्यामध्ये आपण ज्यूस, पीठ मळायचं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस बनवू शकतो. तर हे भांडं सगळ्याच गोष्टीसाठी युजफुल आहे. तर पहिल्यांदा आपण बघूयात की मिक्सर जारला कसं लावायचं, कारण प्रत्येक भांडं हे आपल्याला अँड क्लॉकवाईज लावायचं आहे आणि अँटी क्लॉकवाईज काढायचं आहे. तर ते पाहूयात.
तर हे आपल्याला क्लॉकवाईज, हां, तर इथं या बाजूला हे फिटिंगमध्ये बसतं. त्यानंतर हे आहे स्पिंडल. तर प्रत्येक गोष्टीमध्ये याचा पुरे म्हणजे खूप सारा उपयोग होतो. तर ही गोष्ट फूड प्रोसेसरमध्ये खूप महत्त्वाची आहे. तर इथं फिटिंगमध्ये फिट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीठ मळण्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचं आहे, तर हे ठेवून देऊया. आणि इथं आता याच्यामध्ये आपल्याला पीठ, तेल, पाणी, आपण पीठ मळण्यासाठी काय काय वापरतो तर ते टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तर त्याच्या पीठ मळण्यासाठी हे आपल्याला झाकण वापरायचं आहे. आणि हे पण झाकण आपल्याला क्लॉकवाईज लावायचं आणि अँटी क्लॉकवाईज काढायचं आहे. तर हे फिटिंग म्हणजे फिट झालेलं आहे आता भांडं, आपला पीठ वगैरे टाकून झालं. त्याच्यानंतर आपल्याला इथून पाणी टाकायचं आहे आणि मग ते पीठ आपलं मळलं जाणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ज्यूस कसा बनवायचा. तर हे प्रत्येक गोष्टीसाठी ही गोष्ट, हे स्पिंडल तर खूप महत्त्वाचं आहे. आणि संत्रा किंवा मोसंबी याचा ज्यूस आपल्याला काय करायचं की जे संत्रा किंवा मोसंबी आपल्याला हाफ कट करून घ्यायच्या, म्हणजे दोन भागात त्या डिवाइड करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला तर हे हे जे आहे ते आपल्याला ठरतं. तर हे पण आपल्याला क्लॉकवाईज लावायचं आणि अँटी क्लॉकवाईजच काढायचं आहे. तर हे फिटिंग झालं. त्याच्यानंतर ज्यूस करण्यासाठी ह्याचा एक वापर होतो. तर हे ठेवून द्यायचं. आणि जे आपण मोसंबीच्या दोन पार्टमध्ये डिवाइड केले तर एक पार्ट घेऊन ह्याच्यावरती फक्त प्रेस करायचा आणि आपला ज्यूस हा तयार होतो. त्याच्यानंतर थ तिसरी गोष्ट बघूया आपण कशी यूज करायची ते. तर तो ते याच्या अगोदर दाखवलेलं भांडं त्याच्यामध्ये आपण संत्री किंवा ऑरेंजचा ज्यूस बनवू शकतो. आणि आता आपल्याला जर पायनॅपल तर झाला कसं बनवायचं ते पाहिलं. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ॲपलचा किंवा पायनॅपल याचा ज्यूस कसा बनवायचा. तर या गोष्टीसाठी हा ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला स्पिंडलची गरज नाही लागणार. तर फक्त हे जे भांडं आहे त्याच्या प्रकारचे दोन भागात डिवाइड होतं. तर हे पण असं क्लॉकवाईज लावायचं आणि अँटी क्लॉकवाईजच काढायचं. त्याच्यानंतर हे याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि याच्यासाठी याच्यासाठी आपल्याला हे झाकण लागणार आहे. हे पण अगेन आपल्याला क्लॉक क्लॉकवाईज लावायचं, अँटी क्लॉकवाईज काढायचं. तर आता हे बसलेलं आहे आपल्याला. आणि आपण जे ॲपल असेल किंवा पायनॅपल याचे छोटे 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 म्हणजे एक अर्ध्याचे दोन असे तुकडे तुकडे करून आपल्याला इथून ते टाकायचं आहे. आणि टाकत टाकत वरतून हे जे आहे तर ह्याला आपल्याला असं प्रेस करत राहायचे, मग आपला ज्यूस तयार होणार आहे. तर ह्याच्या अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये ज्यूस बनवू शकतो.
त्याच्यानंतर हे स्लायसर आहे, अगेन स्पिंडलचा उपयोग होणार याच्यामध्ये. आणि हे याच्यामध्ये हे असं ठेवून द्यायचं. तर तुम्हाला जर इथं दिसत असेल तर इथं आपल्याला म्हणजे स्लाइस स्लाइस कसे पाहिजेत, जाड पाहिजेत किंवा पातळ पाहिजेत, तर हे खाली इथं जे हे बटन दिलेले आहे त्याच्यानुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. तर जाड किंवा पातळ स्लाइस आपण बनवू शकतो ॲडजस्ट करून. तर अगेन हे असं ठेवून द्यायचं. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार जे आपण पीठ मळण्यासाठी वापरलेलं होतं तर तेच आपल्याला याच्यासाठी पण लागणार आहे. तर हे अगेन क्लॉकवाईज, तर हे अशा प्रकारे बसतं. आणि आता कांद्याची किंवा आपण जे सलाड बनवतो, बीटरूट असेल, गाजर असेल, तर हे वरतून टाकून मग ह्याच्यात आपण स्लाइस जे आहेत ते बनवू शकतो इथून टाकून. त्याच्यानंतर जर आपल्याला गाजर गाजर असेल, काकडी असेल, त्याच्या स्लाइस बनवायचे असतील तर हे टाकून आपण याच्यामध्ये जे हे जे आहे याच्यामध्ये आपण गाजर किंवा काकडी असेल ते इथं ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर हे जे वरती आहे तर त्यांनी आपण अशा प्रकारे त्याला प्रेस करू शकतो. तर आपल्या स्लाइस जे आहेत ते तयार होणार आहेत. तर हे स्लाइसर अशा प्रकारे वापरायचं आहे. तर काढताना अगेन अँटी क्लॉकवाईज काढायचं आहे. तर हे झालं स्लायसर. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक काय म्हणू याला खिसणी पण भेटते, तर हे पण भेटलेली आहे याच्यासोबत. तर ह्याचा वापर कसा करायचा, तर अगेन आपल्याला स्पिंडल तर याच्यासाठी लागणार आहे. आणि जर तुम्हाला पातळ किस पाहिजे असेल तर पातळ किस आणि जाड किस असे दोन प्रकारचे होल आहेत. तर कमी जास्त प्रकार म्हणजे पातळ पाहिजे असेल तर वरची साईड आणि जाड पाहिजे असेल खालची साईड, तर अशा प्रकारे आपण ॲडजस्ट करून ठेवू शकतो. तर हे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हेच भांड आपल्याला वापरायचं आहे. आणि इथून जे आपल्याला बारीक करायचे म्हणजे गाजराचा किस बनवायचा असेल हलवा बनवण्यासाठी किंवा एकदम बारीक बारीक खोबऱ्याचा किस बनवायचा असेल तर इथून टाकून आपण ह्या किस बनवू शकतो. तर या भांड्यामध्ये आपण या सर्व गोष्टी बनवू शकतो.
तर काढते वेळेस आपल्याला हे अँटी क्लॉकवाईज काढायचं आहे. त्याच्यानंतर हे एक जार, तर इथं म्हणजे आपण बसवते असं ठेवलं तर हे क्लॉकवाईज पॅक होऊन जातो. तर या जारच्या जारमध्ये आपण आपला आमरस असेल किंवा ताक बनवायचं असेल तर या सर्व गोष्टी या जारमध्ये आपण बनवू शकतो. आणि आता इथं आपण बनवत आहोत काहीतरी आपल्याला म्हणजे ताक वगैरे बनवायचं आहे किंवा आमरस बनवतो आणि वरतून आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, तर हे पूर्णपणे झाकण काढायची गरज नाही. तर फक्त हे हा जो कप दिलेला आहे तर ह्याच्यावरती मेजरमेंट दिलेला आहे, तर या मेजरमेंटनुसार आपण ह्याच्यामध्ये टाकून ॲड करून मग नंतर हे लगेच पॅक करू शकतो. तर हे पूर्णपणे झाकण काढायची आपल्याला या गोष्टीमध्ये गरज नाही आहे. त्याच्यानंतरचं हे एक जार आहे, तर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट असेल किंवा चटणी वगैरे नारळाची चटणी वगैरे बनवायची असेल तर या गोष्टी आपण या जारमध्ये बनवू शकतो. आणि शेवटचं हे सगळ्यात छोटंसं जार, तर याच्यामध्ये आपण पुदिन्याची चटणी म्हणजे थोडंसं काही वाटण बनवायचं असेल तर या जारमध्ये आपण बनवू शकतो. तर हे झालं, मी वापरते आणि मला खरंच खूप यूजफुल गोष्टी वाटतात या सगळ्या, कारण पटकन गोष्टी काम पटपट आवरलं जातं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.